Siddhu करणार Bhavna च्या आयुष्यात धमाकेदार एंट्री. पारूच्या लग्नाचं सत्य येणार अनुष्का समोर. lakshmi niwas आणि पारू मालिकेचा महासंगम बघायला मिळतोय आणि या महासंगमच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण एक धमाकेदार ट्विस्ट बघणार आहोत, जिथे दोन सत्य आहेत ती उलगडणार आहेत. एकीकडे पारू या मालिकेच्या ट्विस्टमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे अनुष्का आणि आदित्यचा साखरपुडा पार पडतो, पण त्यानंतर मात्र पारूला रिअलाइज होतं की आता या मंगळसूत्राची हक्कदार कोणी दुसरी असणार आहे आणि हे मात्र तिला सहन होत नाही. ती ठरवते की काही झालं तरी हा हक्क दुसऱ्याला घेऊ द्यायचा नाही. तर दुसरीकडे बघायला मिळतंय की पारू आपले मंगळसूत्र जपत असते आणि तेव्हाच रूममध्ये एंट्री होते अनुष्काची. अनुष्का पारूवर खूप ओरडते आणि त्यानंतर तिच्या गळ्यात मंगळसूत्र बघते आणि म्हणते की हे मंगळसूत्र तुझ्या गळ्यात काय करतंय. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की अनुष्काला पारू सगळं सत्य सांगणार का आणि पारू समोर हे सत्य येणार का अनुष्का, आदित्य आणि पारूच्या लग्नाचं. दुसरीकडे बघायला मिळतंय की lakshmi niwas मालिकेमध्ये सुद्धा मोठा ट्विस्ट येणार आहे, जिथे पुन्हा एकदा Lakshmiला घेऊन सिद्धू आहे तो पॅलेस पर्यंत येऊन पोहोचणार आहे आणि तिथे Lakshmiला सोडल्यावर तो विचारतो, काकू तुमच्या मुलीचंही लग्न याच पॅलेसमध्ये आहे का? lakshmi त्याला हो म्हणते आणि हे ऐकून सिद्धू फार खुश होतो, कारण त्याला या पॅलेसमध्ये आलं तर Bhavnaला सुद्धा भेटायला मिळेल म्हणून. तर तेव्हाच सिंचना आहे ती आपल्या भावाला Bhavna ताईला भेटायला घेऊन येते आणि म्हणते की हा माझा छोटा भाऊ सिद्धिराज. Bhavnaला बघून सिद्धू खूप खुश होतो. तेव्हाच Bhavna मात्र खूप हैराण झालेली आहे. सिंचना Bhavnaची ओळख सुद्धा सिद्धूला करून देते आणि म्हणते की ही माझी मोठी नणंद Bhavna. आणि त्यानंतर Bhavna आणि सिंचना तिथून निघून जातात. तर पुढे सिद्धू आपलाच विचार करतो आणि म्हणतोय की ही अंजली lakshmi काकूंची मुलगी आहे, तर आता तुम्ही बघाच हिच्या आयुष्यात मी कशी धमाकेदार एंट्री करतो म्हणून. तर सध्या तरी सिद्धूने मात्र निर्णय घेतलेला आहे Bhavnaच्या आणि तिच्या घरच्यांच्या आयुष्यात तो धमाकेदार एंट्री करणार आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हे महासंगम आता काय वळण घेणार आहे. सध्या तरी शोचे ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.